नमस्कार, Kitchen 705 Marathi मध्ये आपलं खूप खूप स्वागत. आज मी मटर पकोडा करणार आहे. हे बघा, एक बाउल मटर आहे, ताजे मटर आहे हे. अर्धी वाटी मैदा, एक वाटी बेसन पीठ, तांदळाचं पीठ आहे, थोडं मिक्स आहे, अर्धा चमचा मीठ, एक कांदा, 3 हिरवी मिरची, तीळ आहे, धने पावडर, अजवाईन आणि 4 पाकळ्या लसूण आणि 1 इंच अद्रक आहे. हे बघा, अद्रक लसूण मी याच्यामध्ये बारीक करते, तुम्ही मिक्सीमध्ये पण करू शकता. मिरची, तिखटाचं प्रमाण तुम्ही आवडीनुसार घेऊ शकता. एक कांदा याचे तुकडे तुकडे करून घेतले आणि मटर खूप जास्त बारीक नाही करायचं, थोडं जाडसर ठेवते. हे बघा, असं बारीक करून घ्यायचं. बघते आता बारीक झालं का आता. हे बघा, इतकं थोडं जाडसर ठेवलं आहे. काढून घेते. हे बघा किती छान होते याच्यामध्ये. हे बघा, अर्धी वाटी मैदा घेतला, एक वाटी. हे खास ट्रिक आहे ह्या पकोड्यामधली. हे पीठ 1 वाटी चणा डाळ, 1 वाटी तांदूळ, ह्या दोन वस्तू पुसून भाजून दळून आणल्या. चकलीचं पीठ आहे हे, चणा डाळीचं आणि तांदळाचं. छान होते कुरकुरीत पकोडे. भाजणीचं पीठ आहे ना. आणि बघा, तर ह्यामध्ये मीठ घालते आवश्यकतेनुसार, अजवाईन, धने पावडर, 1 चमचा तीळ आहे, मिक्स करून घेते. याच्यात तुम्ही एक्स्ट्रा तांदळाचं पीठ असेल तर तुम्ही घेऊ शकता. हे बघा, आता माझ्याकडे आता हे बेसन पीठ वेगळं आहे. हे 2 चमचा बेसन पीठ घेते, लागलं तर टाकेल पुन्हा. पाणी घालून मिक्स करून घेते थोडं थोडं. हे बघा, इतकं घट्ट भज्या इतकं घट्ट पाहिजे, टाकता आलं पाहिजे. ह्यामध्ये मी थोडा चिमूटभर बेकिंग सोडा घालते, जास्त नाही घालायचा. बघा, 1 चिमूट बस, इतकाच घालायचा. मिक्स करून घेते.
हे बघा, आता यामध्ये सगळे घालते. कोथिंबीर, कढीपत्ता, कढीपत्ता तेव्हा मी दाखवलं नाही तुम्हाला. मटर, अद्रक, लसूण मिक्स करून घेते. यामध्ये मी हळद नाही घातली, तिखट पण नाही घातलं, कारण मिरची जास्त घातली त्यामुळे मी तिखट नाही घातलं. तुम्हाला जास्त तिखट पाहिजे असेल तर तुम्ही मिरची घालू शकता. हे बघा, इतकं घट्ट ठेवलं आहे. पकोडे काढतो तितकं घट्ट ठेवायचं. तेल ठेवलं आहे गरम करायला. हे बघा, आता पाण्याचा हात घ्यायचा असा आणि काढायचं. चमचाने पण टाकू शकता तुम्ही. माझं चॅनल प्रथमच बघत असाल, चॅनलला सबस्क्राईब, बाजूला बेल आयकॉनला क्लिक करा. त्यामुळे काय होईल, माझी नवीन नवीन रेसिपी तुमच्यापर्यंत पोहोचते. आता लहान मोठा साईज तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता. हे बघा, पलटवून घेते. एकीकडचा भाग झाला आहे, छान कुरकुरीत होते. हे बघा, झाले. आता काढून घेते. मीडियम गॅसमध्ये काढायचे, खूप मोठा गॅस नाही ठेवायचा, कमी पण नाही ठेवायचे. कमी ठेवला तर तेलकट होते. हे बघा, मस्त कुरकुरीत झाली आहे, खुसखुशीत, गरम आहे. हे बघा, अशा प्रकारे सगळे काढून घेते. हे बघा, सगळे काढून झाले. हे बघा, ताज्या मटरचे पकोडे खूप छान होते. तोडूनसुद्धा दाखवते तुम्हाला. बघा, हिरवे हिरवे छान. सॉससोबत कशासोबत पण तुम्ही खाऊ शकता, दह्यासोबत. अशा पद्धतीने तुम्ही करून बघा, खाऊन बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब करा, कमेंट्स करा. मस्त खा आणि स्वस्त राहा. धन्यवाद. भेटू पुढच्या रेसिपीला. तोपर्यंत नमस्कार.